नमस्कार, DR न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आजचं बातमीपत्र खास आणि महत्त्वाचं आहे, कारण आजचं बातमीपत्र श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक 1, कारभारी गुंडोपंत पाटील, विठ्ठल पाडुळे, दाजी मोहिते, विष्णू श्रीरामे, सुहास पाटील, महादेव लिंबुरे. तसेच या पालखीसोबत 60 सेवेकरी असतात. त्याचबरोबर 100 शेळ्या, एक घोडा व बाळूमामाची 4 कुत्री असा त्यांचा परिवार असतो. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे एकही महिना ही पालखी एका ठिकाणी नसते. श्री संत सद्गुरू बाळू महाराजांची रोज नित्यनेमानं आरती होत असते आणि त्याच आरतीसाठी कमीत कमी आणि जास्तीत जास्त 2 ते 2,500 भाविक भक्त उपस्थित असतात. 12ही महिने ही पालखी फिरत असते प्रत्येक गावोगावी आणि याच पालखीची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news. तसेच आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या बातम्यांसाठी. नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. गाव आहे भातंब्र, बार्शी तालुक्यातील हे भातंब्र गाव आहे. त्या गावामध्ये संत बाळूमामाची पालखी आलेली आहे. तर ती पालखी कशी आणि कुठे जाते आणि ती पालखी सविस्तर म्हणजे एकही दिवस न थांबता वारंवार 24 तास आणि 12ही महिने फिरणारी ही वारी आहे. तर याची सविस्तर माहिती आपण यांच्याकडून घेऊया. पालखीसोबत हे असतात. सर्वप्रथम त्यांचं DR news चॅनलमध्ये स्वागत. नाव सांगा.
माझं गाव पाकचोटी करमाळा तालुक्यात आहे.
हां,
मी आज 4-5 वर्षापासून बाळूमामाची सेवा करतो.
नाव सांगा तुमचं.
विठ्ठल पाडोळे.
हां, तर ह्या पालखी नेमकं कशी गावगाव फिरते आणि काय असते ते नेमकं?
ही बाळूमामाची बकरी आहेत. बाळूमामाच्या अशा 18 पालख्या आहेत.
बरं, हां
आदमापूर देवालयामार्फत 18 पालख्या बाळूमामाच्या फिरत आहेत.
हां
एका पालखीमध्ये जवळजवळ 2,500-3,000 बकरी आहेत. एक घोडा, कुत्रे, शेळ्या, एक 100-150 शेळ्याच्या मार्फत ते पालखी सोहळा प्रत्येक गावोगावी फिरतो.
हां हां ह्या शेळ्याचं, ह्या मेंढ्याचं कोण बघतं नेमकं?
सर्व आले तुमच्या आमच्यासारखी सेवेकरी मंडळी बघतात. हो, या सोहळ्याला मालकच नाही कोण.
बरं बरं बरं. हां हां, म्हणजे गावोगावी ज्या गावात जाईल त्या गावात कोण बघतंय?
हां, बाळूमामा फक्त गावकरी.
बरं बरं बरं.
हां, सर्व नियोजन अन्नदानाचं असू द्या, बकरी चारण्याचं नियोजन असू द्या, बकऱ्यांना पाण्याचं नियोजन असू द्या, ते सर्व गावकऱ्यामार्फत केले जातं.
आता तुम्ही ही किती लोक आहेत त्या पालखीसोबत?
तर आमची पालखीसोबत आहेत 50-60 सेवेकरी आहेत.
बरं बरं. तर तुमच्या सगळ्या सेवेकरांचं खाणं असेल, पिणं असेल, राहणं असेल, तुम्ही कसा इंतजाम करता?
हां, आता अन्नदानाचं नियोजन सगळे गावकरी मंडळी करतात आणि राहण्याची व्यवस्था सगळी तर आमच्यापाशी असते, देवस्थानमार्फत ती केली जाते.
बरोबर.
हां,
हे सगळं तुमच्या मंडप म्हणा किंवा तुमची गाडी म्हणा, ट्रॅक्टर, माणसं हे नेणं आणणं कसं म्हणजे शक्य आहे नेमकं?
हे सेवेकरी मंडळीच्या मार्फत ज्ञान केली जाते. त्याला देवस्थानच्या वतीने डिझेल दिलं जातं, गावकऱ्यांच्या मार्फत डिझेल दिलं जातं, त्याच्या मार्फत हे कीर्तन असते काय.
आता तुमची जी पालखी आहे संत बाळूमामा महाराजांची, हे नेमकं कुठल्या गावात किती दिवस वास्तव्य असतं आणि कसं असतं नेमकं?
तर याचं स्वरूप असं आहे, जसं बकऱ्यांना चारा असेल अशा हिशोबाने थांबतात. कमीत कमी 10 ते 15 दिवसाचं नियोजन असतं.
आम्ही त्या मुलीला पाहायला गेलो, नक्की काय झालंय, ती जर मुलगी पेटली गेली तर काय झालंय ते पाहण्यासाठी आम्ही तिथे गेलो. ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस त्या मुलीच्या आईने सांगितलं, त्या मुलीच्या अगदी केसाला सुद्धा भाजलेलं नाही.
हां, बरोबर.
त्या मुलीच्या अंगाला तर सोडा, पण अगदी केस सुद्धा होरपळलेलं त्या मुलीची आम्हाला बघायला मिळालं.
हां हां
बाळूमामा.
बघितलं तुम्ही, जो काही बाळूमामाचा चमत्कार म्हणता येईल किंवा त्या गावामध्ये घडलेली घटना आता जर ऐकली गेली तर अंगावर पूर्णतः काटा आलेला आहे पूर्णतः. प्रतिनिधी राहुल गुरव.
जय देवा जय देव.